माझ्या कथेचे नाव आहे hariniche dhyerya. ते उन्हाळ्याचे दिवस होते, दुपारची वेळ होती. सूर्याचं रखरख तोंड जमिनीवर पडत होतं. जंगलामध्ये एक गर्भवती हरिण पाण्याच्या शोधामध्ये इकडून तिकडे भटकत होती. तिला खूप तहान लागली होती, पण तिला पाणी कुठेच मिळत नव्हतं. खूप वेळ जंगलामध्ये इकडून तिकडे भटकल्यानंतर तिचा घसा कोरडा झाला.
हिचाच पहिला नंबर आला होता.
मग ते हरिण थकून एका झाडाखाली बसलं. थोड्याच वेळात वारा ज्या बाजूने येत होता त्या बाजूनं तिला पाण्याच्या प्रवाहाचा आवाज येऊ लागला. तिच्या मनामध्ये पाणी मिळण्याविषयी थोडी आशा निर्माण झाली. पाण्याच्या प्रवाहाचा आवाज ज्या बाजूने येत होता त्या बाजूनं तिनं धावायला सुरुवात केली. ती जसजसं धावत होती तसतसं पाण्याच्या प्रवाहाचा आवाज वाढतच गेला. थोड्या अंतर अजून पुढे गेल्यानंतर तिला एक मोठी वाहणारी नदी दिसली. त्या नदीला बघून ती मनातून खूप सुखावली आणि आनंदानं उड्या मारत ती त्या नदीजवळ गेली. तिनं पाणी पिण्यासाठी नुकतीच मान खाली झुकावली. तेवढ्यातच तिला झाडीमध्ये कसली तरी हालचाल जाणवली. ती तिच्या उजव्या बाजूला बघते तर काय, तिच्या उजव्या बाजूला एक शिकारी तिच्यावर धनुष्याचा नेम धरून उभा होता. त्याला बघून तिच्या काळजामध्ये धडकीच भरली. ती परत जाण्यासाठी तिच्या डाव्या बाजूला बघते तर काय, तिच्या डाव्या बाजूला एक टक तिच्यावरच दबा धरून बसलेला एक सिंह दिसला. त्या सिंहाला बघून त्या हरणीच्या पायाखालची जमीनच सरकली. आता तिला लागलेली तहान, तिला दिसणारं पाणी, ती सगळं काही विसरून गेली. जीवाच्या आकांताने ती परत जाण्यासाठी तिच्या पाठीमागे बघते तर काय, तिच्या पाठीमागे एक असा प्रचंड मोठा वणवा पेटला होता. तो वणवा तिच्याच बाजूने वळत होता. त्याला बघून पिल्लू जगामध्ये येण्याआधी त्याला निरोप द्यावा लागला. या कल्पनेनं तिचं जीव कावरबावर होऊ लागलं. मग त्या हरणीनं मनातच निश्चय केला, मला ही पूर्ण जीव ओतून ही नदी पार करायची आहे. मग त्या हरणीनं नदीमध्ये दोन तीन पावलं टाकतात समोरच एक मगर दिसली. त्या मगरला बघून जी शेवटची आशा होती आता ती पण संपली. मग त्या हरणीनं त्या नदीचं पाणी पिलं आणि पाणी पिता पिता म्हटलं, मला जर मरायचंच असेल तर मी लढून मरेल आणि लढताना सुद्धा ज्या चॅलेंजेस सकट असेल मी त्याच्याशीनच लढेन. मग त्या हरणीनं सिंहाच्या दिशेने धावायला सुरुवात केली. शिकाऱ्याने बघितलं व शिकाऱ्याने तिच्याच दिशेने बाण सोडला. तो बाण हरणीला न लागता तिच्याच विरुद्ध दिशेला बसलेल्या सिंहाला लागला. या जंगलाच्या राजाचा स्वाभिमान जागा झाला. सिंह समोर येत असलेली शिकार सोडून शिकाराच्या दिशेने धावायला सुरुवात केली. शिकाऱ्याने बघितलं व शिकारी उलटे पाय धावायला सुरुवात केली. थोड्याच वेळात आकाशामध्ये ढग दाटून आले आणि वडिवाच्या पावसाला सुरुवात झाली. जंगलामध्ये जो वणवा पेटला होता आता तो पण विझला. त्या हरणीनं न थांबता जंगलामध्ये धूम ठोकले आणि तिला थोड्याच वेळात तिला तिच्या हरणीचा कळप दिसला. ती त्या हरणीच्या कळपामध्ये सामील झाली आणि तिच्याबरोबर जो काही प्रसंग घडला तो संपूर्ण प्रसंग त्या कळपाला सांगितला.